प्रश्न पहिला, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात स्वस्त पेट्रोल मिळते? A Kerala, B Maharashtra, C Gujarat, D Goa. या प्रश्नाचे उत्तर आहे गोवा. प्रश्न दुसरा, बुलंद दरवाजा भारताच्या कोणत्या राज्यात आहे? A Bihar, B Madhya Pradesh, C Gujarat, D Uttar Pradesh. या प्रश्नाचे उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न तिसरा, भारताव्यतिरिक्त कोणत्या देशात गायीची पूजा केली जाते? A Sri Lanka, B Japan, C Nepal, D Indonesia. या प्रश्नाचे उत्तर आहे नेपाळ. प्रश्न चौथा, जगातील सर्वात चांगली कॉफी कुठे पिकवली जाते? A Bharat, B Brazil, C चीन, डी जपान. या प्रश्नाचं उत्तर आहे ब्राझील. प्रश्न पाचवा, कोणत्या भारतीय राज्यात एकही रेल्वे स्टेशन नाही? A Goa, B Bihar, C Kerala, D Sikkim. या प्रश्नाचे उत्तर आहे सिक्कीम. प्रश्न सहावा, रामायणाच्या कोणत्या कांडात भगवान राम आणि लक्ष्मण वनवासाला गेले होते? ए बालकांड, बी अयोध्याकांड, सी आरण्यकांड, डी किष्किंधाकांड. या प्रश्नाचे उत्तर आहे अयोध्याकांड. प्रश्न सातवा, कोणत्या देशात मतदान न केल्यास दंड आकारला जातो? A Bharat, B Australia, C Japan, D Korea. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. प्रश्न आठवा, स्वामी विवेकानंद एका दिवसात किती पानांचे पुस्तक लक्षात ठेवू शकत होते? ए शंभर, बी तीनशे, सी पाचशे, सातशे. या प्रश्नाचे उत्तर आहे सातशे. प्रश्न नववा, भारतीय झेंडा परदेशात सर्वप्रथम कोणी फडकवला होता? ए भिकाजी कामा, बी लेखणी कामा, सी फुलाबाई कामा, डी भिकाजी कामा. या प्रश्नाचे उत्तर आहे भिकाजी कामा. प्रश्न दहावा, जगातील सर्वात मोठे जाड पुस्तक कोणते आहे? A Ramcharitmanas, B Bhagavad Gita, C Yajurveda, D Shriharicharitmanas. या प्रश्नाचे उत्तर आहे श्रीहरिचरित्रमानस.
प्रश्न अकरावा, रामायणाची मूळ रचना कोणत्या भाषेत आहे? A Tamil, B Hindi, C Prakrit, D Sanskrit. या प्रश्नाचं उत्तर आहे संस्कृत.
प्रश्न बारावा, लुडो खेळाचा शोध कोणत्या देशात लागला होता? ए भारत, बी चीन, सी इंग्लंड, डी पाकिस्तान.
पाकिस्तान. या प्रश्नाचे उत्तर आहे भारत. प्रश्न तेरावा. कोणत्या रंगाचे कपडे परिधान केल्यास सर्वाधिक उष्णता वाटते? ए काळा, बी हिरवा, सी निळा, डी पांढरा. या प्रश्नाचे उत्तर आहे काळा. चौदावा प्रश्न. कोणता प्राणी एकदा झोपला की पुन्हा उठत नाही? ए मुंगी, बी झुरळ, सी उंदीर, डी माकड. या प्रश्नाचे उत्तर आहे झुरळ. प्रश्न पंधरावा. पोळीवर तूप लावून खाल्ल्यास कोणता आजार बरा होतो? ए कर्करोग, बी शुगर, सी हृदयविकार, डी रक्त शर्करा. या प्रश्नाचे उत्तर आहे शुगर. प्रश्न सोळावा. छठ पूजा हा कोणत्या राज्याचा प्रसिद्ध सण आहे? A Gujarat, B Uttar Pradesh, C Mumbai, D Bihar. या प्रश्नाचे उत्तर आहे बिहार. प्रश्न सतरावा. कोणत्या प्राण्याची जीभ काळी असते? ए हत्ती, बी घोडा, सी अस्वल, डी जिराफ. या प्रश्नाचे उत्तर आहे जिराफ. प्रश्न अठरावा. कोणत्या देशात रेल्वे तीस सेकंदांपेक्षा जास्त उशीर करत नाही? ए चीन, बी रशिया, सी भारत, डी जपान. या प्रश्नाचे उत्तर आहे जपान. प्रश्न एकोणीसावा. सौरमालेत एकूण किती ग्रह आहेत? ए पाच ग्रह, बी आठ ग्रह, सी सात ग्रह, डी नऊ ग्रह. या प्रश्नाचे उत्तर आहे आठ ग्रह. प्रश्न विसावा. सध्या भारतात एकूण किती राज्ये आहेत? ए सत्तावीस राज्ये, बी अठ्ठावीस राज्ये, सी एकोणतीस राज्ये, डी तीस राज्ये. या प्रश्नाचे उत्तर आहे अठ्ठावीस राज्ये. प्रश्न एकविसावा. फळांची राणी कोणते फळ मानले जाते? ए आंबा, बी लीची, सी द्राक्ष, डी फणस. या प्रश्नाचे उत्तर आहे लीची. प्रश्न बावीसावा. अवकाशात जाणारा पहिला प्राणी कोण होता? ए उंदीर, बी माकड, सी कुत्रा, डी मांजर. या प्रश्नाचे उत्तर आहे कुत्रा. प्रश्न तेविसावा. कोणत्या देशातील लोक सोन्याचे टॉयलेट वापरतात? A Japan, B America, C Bharat, D Saudi Arabia.
या प्रश्नाचे उत्तर आहे सौदी अरेबिया. प्रश्न चोवीसावा. असे कोणते फळ आहे जे विमानात नेता येत नाही? ए केळं, बी द्राक्ष, सी पपई, डी नारळ. या प्रश्नाचे उत्तर आहे नारळ. प्रश्न पंचविसावा. सर्वाधिक सुगंध देणारे फूल कोणते आहे? ए गुलाब, बी कमळ, सी रातराणी, डी चंपा. या प्रश्नाचे उत्तर आहे रातराणी. प्रश्न सव्वीसावा. गायीच्या तोंडात एकूण किती दात असतात? ए बारा, बी पंचवीस, सी बत्तीस, डी बावन्न. या प्रश्नाचे उत्तर आहे बत्तीस. प्रश्न सत्ताविसावा. कोणती भाजी खाल्ल्याने बारीक व्यक्ती जाड होते? ए केळं, बी अंड, सी डाळिंब, डी शेंगदाणे बटर. या प्रश्नाचे उत्तर आहे शेंगदाणे बटर. प्रश्न अठ्ठावीसावा. च्युईंगम चघळल्याने काय लवकर वाढते? ए उंची, बी स्मरणशक्ती, सी ताकद, डी बुद्धी. या प्रश्नाचे उत्तर आहे स्मरणशक्ती. प्रश्न एकोणतीसावा. कोणत्या देशात सरकार मूल जन्मल्यावर बक्षीस देते? ए चीन, बी भारत, सी जपान, डी सिंगापूर. या प्रश्नाचे उत्तर आहे सिंगापूर. पुढील प्रश्न. गांधीजी कोणत्या जातीचे होते? ए मराठा, बी धोबी, सी बनिया, डी एष्टू धनगर. या प्रश्नाचं उत्तर आहे बनिया. शेवटचा प्रश्न. महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता? A Satara, B Ahmednagar, Ahilyanagar, C Kolhapur, D Chandigarh. आता या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगायचे आहे. आणि हो, प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून सबस्क्राईब नक्की करा.